पवित्र झालेली अशी पंढरपूरची नगरी, या पंढरपूरच्या नगरीमध्ये सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचे नातू, ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपला एक वेगळा ठसा निर्माण केला आणि तो ठसा निर्माण करत असताना स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी जो वसा आणि वारसा दिलेला आहे तो पुढे अखंडपणे चालू ठेवण्याचं काम सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या सुविध पत्नी निकिताताई देशमुख यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. आपल्या पंढरपूरची वारी दोन दिवसावर येऊन टेपली असताना त्या ठिकाणी आमदार साहेब आणि त्यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी पंढरपूरच्या या पालखी तळावर वैद्यकीय सेवा त्या ठिकाणी देत आहेत. स्वतःचा विचार बाजूला ठेवून स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी जो वसा आणि वारसा दिलेला आहे की सर्वसामान्य जनतेच्या उपयोगाला आपण आलं पाहिजे, हेच कर्तृत्व या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुख साहेब आणि निकिताताई यांच्या माध्यमातून होत आहे. कारण या ठिकाणी स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांचे नातू आणि सांगोल्याचे आमदार हा गर्व कुठलाही त्या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना नाही, कारण आपल्याला जनसेवा करायची आहे या भावनेतून सकाळी दहा वाजल्यापासून त्या ठिकाणी वारकरी हा वारकरी अखंड महाराष्ट्रातून विठुरायाच्या दर्शनासाठी येतोय आणि आपली त्यांच्या त्या ठिकाणी आपली सेवा त्यांना आरोग्य सेवा देऊन घडली पाहिजे यासाठी सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या भगिनी डॉक्टर निकिताताई देशमुख हे या ठिकाणी सेवा बजावत आहेत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख मे-, मे-, फाउंडेशन यांच्या माध्यमातून पंढरपूर असेल, सांगोला असेल, या माध्यमातून आम्ही आवाहन करतो, अखंड महाराष्ट्रातील वारकरी असेल, हा वारकरी कुठल्या एका जाती धर्माचा नाहीये, हा वारकरी विठुरायाचा आहे आणि हा वारकऱ्यांना या ठिकाणी वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी या ठिकाणी आयुध या ठिकाणी वैद्यकीय सेवा या ठिकाणी आहे. तरी वारकऱ्यांनी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर निकिताताई देशमुख यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण आरोग्य सेवा घ्यावी, कारण आपण हे अनेक ठिकाणून आलेले असता आणि आपली विठुरायाची ओढ या ठिकाणी आपण कुठं आजारी न पडता ती थांबली नाही पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी सेवा घ्यावी.